न्यू गुजरात मेडिकल स्टोर्स, सर्व प्रकारची औषधी, जेनेरिक औषधी, पशु औषधी, आयुर्वेदिक औषधी स्वस्त दरात घरपोच मिळतील. दहा टक्के डिस्काउंट, घरपोच सेवा उपलब्ध. व्हॉट्सअप नंबर ब्याण्णव सव्वीस तेरा एकोणीस शून्य नऊ. लाईट बाजार, नवापूर, चारशे पंचवीस चारशे अठरा, जिल्हा नंदुरबार. ईमेल I D आहे गुजरात मेडिकल एकोणीस चोपन्न at the rate Gmail dot com.
जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
दुपारी दोन वाजेच्या सुमारास रंग अवधूत सॉमिलजवळ टेम्पो आणि ट्रॉलाचा भीषण अपघात झाला आहे. अपघात एवढा भीषण होता की आयशर टेम्पोचा पुढील भाग चक्काचूर झालेला असून चालक गंभीर जखमी झाला आहे. नवापूर शहरातील धान्याचे व्यापारी अग्रवाल यांच्या मालकीचा टेम्पो चिंचपाडा येथून धान्य भरून येत असताना नवरंग गेटच्या जवळ एका मातीने भरलेल्या ट्रॉल्याने समोरासमोर धडक दिल्याने चालक तौसिफ अली सय्यद वय तीस, राहणार मेमन गल्ली, नवापूर यांचे दोघी पाय फ्रॅक्चर झाले असून चालक युवकाला अत्यंत गंभीर अवस्थेत गुजरातमधील सुरत येथे हलवण्यात आले आहे. प्रत्यक्षदर्शी नागरिकांच्या म्हणण्यानुसार रंग अवधूत सॉमिलजवळ एक वाहन नादुरुस्त असल्यामुळे सदर आयशर टेम्पो मागच्या बाजूस उभा होता. अवैध माती वाहतूक करत असलेल्या ट्रॉलाच्या चालकाने ओव्हरटेक करण्याच्या नादात जोरदार धडक दिली असल्याचे म्हटले आहे. ट्रॉलाचा मालक फरार झाला असून अपघाताची माहिती मिळताच नवापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून टेम्पोला क्रेनद्वारे हटवण्याचे काम सुरू होते. दरम्यान महामार्गावर दोन तास वाहतुकीची कोंडी झाली होती. Premendra Patil, Navapur live news, Navapur.
इधर से ट्राला ओवरटेक करके जा रहा था, उधर से हमारे नवापुर शहर की गाड़ी आ रही थी आईसर, उसको बहुत जोर में धड़क दिया. ड्राइवर बहुत ज़्यादा गंभीर है, उसके दोनों पाँव चले गए हैं. ट्रीटमेंट के लिए सूरत गए और आईसर का बहुत ज़्यादा नुकसान है, टोटल लॉस है गाड़ी.